घरं तयार तरी नऊशे वीस लाभार्थी का आहेत चौदा वर्षे त्यापासून वंचित? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा special report. J N N U R M योजनेअंतर्गत निगडीतील सेक्टर बावीस मध्ये पिंपरी चिंचवड महापालिकेने शंभर कोटी रुपये खर्चून अकरा इमारती केल्या. चौदा वर्षापासून बांधून तयार केल्या आहेत, पण त्यातील सदनिकांचा ताबा नऊशे वीस लाभार्थ्यांना अद्याप देण्यात आलेला नाही, कारण त्याला मुंबई उच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे. ती उठवण्यासाठी भाजपचे शहर चिटणीस सचिन काळभोर हे गेल्या दोन वर्षापासून पिंपरी चिंचवड महापालिकेकडे पाठपुरावा करत आहेत. मात्र त्यांनी त्याची दखलच न घेतल्याने त्यांनी थेट नगरविकास मंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच आता साकडे घातलंय. दिलीप बंड महापालिका आयुक्त असताना दोन हजार सातला ही योजना राबवली गेली. मात्र रेड झोनमध्ये महापालिकेने लष्कराची परवानगी एनओसी न घेता तिचे बांधकाम केले. त्यामुळे ते अनधिकृत ठरत असल्याचे सांगत त्याविरोधात भाजपच्या माजी स्थायी समिती सदस्या सीमा सावळे या उच्च न्यायालयात गेल्या. त्यांच्या या याचिकेवर न्यायालयाने या प्रकल्पाला स्थगिती दिली. रेड झोनमधील सर्वच मिळकतींची मोजणी करण्यास त्यांनी सांगितले, पण त्याचा खर्च लष्कर की महापालिका कोणी करायचा यावरून जुंपली. अखेर राज्य सरकारने तो केला, मोजणी केली. त्याचा अहवाल सादर केल्यानंतरच न्यायालय तारीख देऊन सुनावणी करणार आहे. दरम्यान तोपर्यंत अकरा हजारावर लाभार्थ्यांसाठी सुरू करण्यात आलेल्या या योजनेत वरील अकरा इमारती न्यायालयाने स्थगिती देईपर्यंत बांधून झाल्या होत्या. त्यावर शंभर कोटी खर्ची पडले. या पूर्ण प्रकल्पासाठी केंद्राकडून सव्वा दोनशे कोटी रुपये मंजूर झाले होते, पण महापालिकेने चारशे कोटींचा प्लॅन तयार केला. त्यामुळे अधिकचे पैसे देण्यास केंद्राने नकार दिला. त्यामुळे मोफत असलेल्या या योजनेत लाभार्थ्यांकडून एक एक लाख रुपये घेण्याचे ठरले. दरम्यान स्टेमुळे घरे बांधून तयार असूनही गेली चौदा वर्षे त्यांना तेथे लाभधारकांना राहायला जाता आलेले नाही. आता तर J N N U R M ही योजनाच गुंडाळण्यात आली असल्याने त्यांना घरे मिळणार हा प्रश्न आहे. तसेच रेड झोनमध्ये असलेल्या न्यायालयाने ती अनधिकृत ठरवली तर त्यावरील शंभर कोटी रुपये बांधकामाचा महापालिकेचा म्हणजे जनतेच्या कराचाच पैसा पाण्यात जाणार आहे. तो कसा आणि कोणाकडून वसूल करणार हा सुद्धा सवाल आहे. दुसरीकडे स्टे मिळाल्याने आता घराचं स्वप्न साकार होणार की नाही या चिंतेने लाभधारक सैरभैर झाले आहेत. त्यांची पायपीट सुरू आहे. इकडे मात्र या अकरा इमारतींची दुरावस्था झाली आहे. तिच्या खिडक्या आणि घरांचे दरवाजे एवढेच नाही तर शौचकुपाचे भांडे आणि फरशाही उखडून चोरून नेण्यात आल्यात. इमारती व्यसनींचे अड्डे बनले असून त्यातून तेथे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची भीती आहे. परिणामी पात्र लाभधारकांना ही घरे मिळावीत म्हणून स्थगिती ही महापालिकेने उठवून लाभधारकांना दिलासा द्यावा अशी मागणी काळभोर गेल्या दोन वर्षापासून करतायत. मात्र राजकीय दबावातून ते ती उठवण्यासाठी महापालिका काही करत नसल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. ती उठावी म्हणून स्थानिक आमदारही काही करत नसून त्यांचे निगडीकडे दुर्लक्ष असल्याचा आरोपही त्यांनी केला.
लाखो रुपये महिना पगार घेणाऱ्या महापालिकेच्या विधी सल्लागारांनी ठरवले तर हा स्टे उठू शकतो, असे ते म्हणाले. दरम्यान या प्रकल्पासाठी नेमण्यात आलेल्या सल्लागाराला देण्यात आलेली लाखोंची फी ही सुद्धा पाण्यात गेली आहे. त्यांचा सल्ला चुकीचा ठरलाय. रेड झोनची जागा असूनही त्यांनी तेथे बांधकामाचा सल्ला कसा व का दिला हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे त्यांच्याकडून ही फी परत घेण्याची मागणी झाली आहे. महापालिकेनेच केलेल्या या अनधिकृत बांधकामावर व त्यावर केलेल्या शंभर कोटी रुपये खर्चावर आणि त्यावरील स्टे उठवण्याच्या त्यांच्या अनास्थेविषयी आपल्याला काय वाटते हे तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.